नमस्कार, Maharashtra Yojana कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की magel tyala solar pump. Solar pump स्थगित करण्याचा उद्दिष्ट घेऊन ही Yojana सुरू करण्यात आलेली आहे. आता सरकार स्थापनेनंतर या योजनेचा वेग येण्याची अपेक्षा होती आणि तशा प्रकारे प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केलेले येतात, ज्या शेतकऱ्यांचा अर्ज पूर्णपणे भरलेले आहेत, असे अर्जाचे जे पुढील टप्प्यासाठी पात्र असणाऱ्या जे प्रक्रिया सुरू करण्यात आलेल्या आहे नवीन योजनेतून अनुसार नवीन जे काही आता यांच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहे, ज्यानुसार ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून यांच्या अंतर्गत पेमेंट केलं जाईल अशा शेतकऱ्यांना पुढील प्रक्रियेमध्ये समाविष्ट केले जाते. अर्थात ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून अर्ज सबमिट करण्यात आले आहे असे अर्ज पेमेंट केल्यानंतर तेच पूर्णपणे होतात, म्हणजेच अर्ज पूर्ण ड्रॉपमध्ये जात आहे आणि पेमेंट केल्यानंतर तो अर्ज पुढील प्रक्रियेमध्ये समाविष्ट केला जात आहे. ज्यांनी कुसुंबीमध्ये मेरा अर्ज केले होते ते अर्ज पेमेंट करून पूर्ण करून घेतले जात आहे. ज्यांनी महावितरणाच्या पोर्टलला अर्ज केले होते त्यांचे अर्ज पेमेंट करून पूर्ण घेतले जात येतात आणि जे काही अर्ज असेल आता पूर्ण केले जातात, ज्यांचे पेमेंट केलेले आहे. अर्जाची छाननी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. जर तुम्ही अर्ज करत असतात, तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी आढळून असेल तर अशी त्रुटी दूर करा म्हणून शेतकऱ्यांना मेसेज द्यायला सुरू झालेले येतात. शेतकऱ्यांच्या माध्यमातून बँकांच्या डिटेल्स दिलेल्या त्यावेळेस पासबुक अपलोड करताना ब्लर पासबुक असेल किंवा पासबुकवरती फोटो नाही, त्यामध्ये काही बदल अशा त्रुटी असतील तर त्या शेतकऱ्यांना पासबुक अपलोड करण्यासाठी सांगितले जाते. या शेतकऱ्यांनी सातबारा जोडलेले सातबारावरती विहिरीच्या सिंचनाचा साधन किंवा बोरच किंवा जे काही सिंचनाचं साधन असेल त्यांची नोंद नसेल असे सातबारे दुरुस्त करून नवीन सातबारा अपलोड करण्यासाठी मागितला जात आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची जमीन सामायिक आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचा सिंचनाचं साधन सामायिक आहे अशा शेतकऱ्यांचे सहमतीपत्र जोडण्यासाठी सांगितले जाते. अशा प्रकारे ज्या अर्जासोबत त्रुटी असतील त्या त्रुटी दूर करण्यासाठी शेतकऱ्यांना कालावधी दिलेला असतो. या योजनेचे आपण थोडीफार माहिती बघितलेली आहे, म्हणजेच magel tyala solar pump. धन्यवाद.